Hello friends, Suhani's Kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत ताकातली मेथी, म्हणजेच पारंपरिक गावरान पद्धतीनुसार मेथीची गरगट्टा भाजी. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. सगळ्यात आधी आपण भाजीची पूर्वतयारी करून घेऊया. त्याकरिता एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये 2 मोठे चमचे भरून चणा डाळ, 2 मोठे चमचे भरून तुरीची डाळ आणि 2 मोठे चमचे भरून शेंगदाणे 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि 1 तासभर भिजत घालायचे आहेत. इथे मी मेथीची एक कोवळी जुडी निवडून स्वच्छ धुवून कॉटन कपड्यावर पाणी निथळण्यासाठी ठेवलेली आहे. 1 तास होऊन गेलेला आहे आणि आपण भिजवलेल्या डाळी आणि शेंगदाणे छान फुलून आलेले आहेत. डाळी आणि शेंगदाणे पाण्यातून निथळून प्रेशर पॅनमध्ये काढलेले आहेत. त्यावर अर्ध भांड ताजं पाणी घातलेलं आहे. बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी डाळ शेंगदाण्यांच्या वर ठेवायची आहे. यावर सुद्धा अर्ध भांड ताजं पाणी घालायचं आहे आणि प्रेशर पॅनचं झाकण लावून मध्यम आचेवर याच्या 3 शेट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या होऊन कुकरचं प्रेशर रिलीज झालेलं आहे. आपण झाकण उघडून बघूया. डाळी, शेंगदाणे आणि मेथी खूप छान शिजलेले आहेत. आता हे सगळं रवीने छान घोटून एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे रवी नसेल तर बलून विस्क किंवा मग डावेच्या मागच्या बाजूने सगळं घोटून घेतलं तरीही चालेल. यानंतर एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये 4 मोठे चमचे भरून आंबट दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट असलं की भाजीला मस्त चटपटीत चव येते. या दह्यात एक मोठा चमचा भरून मेथकूट आणि एक मोठा चमचा भरून बेसन घातलेलं आहे. मेथकुटामुळे भाजीला अतिशय खमंग चव येते. तुमच्याकडे मेथकूट नसेल तर मग 2 चमचे बेसन घाला. सगळं छान फेटून झाल्यानंतर यात एक वाटीभर पाणी घालायचं आहे आणि रवीने घुसळून ताक करून घ्यायचं आहे. तयार केलेलं मेथकूट बेसनाचं ताक घोटून घेतलेल्या मेथीच्या भाजीत घालून सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळी पूर्वतयारी झालेली आहे. आता भाजी फोडणीला घालूया. त्यासाठी एका जाड बुडाच्या पातेल्यात मी 2 मोठे चमचे भरून तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात मोहरी, जिरं आणि हिंगाची खमंग फोडणी करून घ्यायची आहे. यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि 12 ते 15 लसणीच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. या पाकळ्या चांगल्या लालसर होईपर्यंत मंद आचेवर फोडणीत परतून घ्यायच्या आहेत. 7-8 हिरव्यागार मिरच्या आणि अर्धा टीस्पून हळद घालून फोडणीत 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. भाजीला मिरच्यांचाच तिखटपणा आहे. लाल मिरची पावडर आपण घालणार नाही आहोत, त्यामुळे तिखट सणसणीत चांगल्या 7 ते 8 मिरच्या आवर्जून घाला, तरच या भाजीला अप्रतिम चव येईल. आता यात ताकात घोटलेली मेथी घालायची आहे, भांडभर पाणी घालायचं आहे आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे.
चवीनुसार 1.5 ते 2 टीस्पून मीठ आणि अर्धा टीस्पून गूळ घालून सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत नसेल किंवा तुम्ही भाजीमध्ये गूळ घालत नसाल तर नाही घातलात तरीही चालेल, पण मेथीची कडू चव, ताकाची आंबट चव आणि मिरच्यांची तिखट चव गुळामुळे छान बॅलन्स होते. आता या मेथीच्या भाजीला मध्यम आचेवर पहिली दणदणीत उकळी आणायची आहे आणि पहिली उकळी आल्यानंतर गॅसची आच मंद करून भाजी 6 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. म्हणजे यात घातलेलं बेसन सुद्धा कच्चं न राहता भाजीसोबत छान शिजेल. 5-6 मिनिटांनंतर भाजी छान शिजली की वरून ताजी हिरवी कोथिंबीर घालायची आहे. भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर यापेक्षा घट्ट गोळा भाजी हवी असेल तर फोडणीत methichi bhaji घातल्यानंतर वरून पुन्हा पाणी घालू नका. मेथीची गरगट्टा भाजी तयार आहे. आता आपण याला वरून सुद्धा एक फोडणी देणार आहोत, ज्याने भाजीची चव अगदी दुपटीने वाढेल. ही फोडणी अजिबात स्किप करू नका. एका कढयात मंद आचेवर 2 टेबलस्पून तेल गरम करून त्यात अर्धा टीस्पून जिरं चांगलं लालसर परतून घ्यायचं आहे. जिरं लाल झाल्यानंतर लसणाच्या 10 ते 12 पाकळ्यांचे उभे पातळ काप करून यात घालून लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत आणि 2 लाल मिरच्या सुद्धा छान परतून घ्यायच्या आहेत. ही खमंग चुरचुरीत फोडणी भाजीवर ओतूया आणि गरमागरम गरगट्टा भाजी वाफाळत्या भाताबरोबर सर्व्ह करा. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी गरगट्टा भाजीत चुरून खाल्ली की त्याची अफलातून चव लागते. पोळी, पुरी आणि पराठ्याबरोबर सुद्धा ही भाजी खूप छान लागते. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.